मी मुद्दा म्हणून आपल्याला विनंती करू इच्छितो की राज्यामधला सगळ्यात प्रमुख उद्योग आणि स्मॉल स्केल मधला प्रमुख उद्योग यंत्रमाग उद्योग आहे. दादा, जरा ऐकायला पाहिजे आता. ते तेच दादा, हेच सांगतो. आता हे जे यंत्रमागाचं मी सांगतोय तो आपल्याशी संबंधित आहे आणि आज आपण निर्णय घ्यायला पाहिजे. दादा, या यंत्रमागाच्या व्यवसायावर मी प्रत्येक अधिवेशनात बोललोय. प्रत्येक अधिवेशनात या यंत्रमाग व्यवसायाकडे शासनाचं होणारं दुर्लक्ष, त्याच्या कसं लक्ष द्यायला पाहिजे याची विनंती करून सांगितले, पण उपयोग झाला नाही. आपणही या सगळ्याच्या अडचणीच्या मध्ये मार्ग काढायला मागच्या 2.5 वर्षाच्या पूर्वी तुम्ही ह्याच्यामध्ये शब्द दिला होता विधानसभेमध्ये, 75 नवे पैसे 27 हॉर्सपॉवरच्या वरच्या यंत्रमागाला विजेमध्ये सवलत देऊ. त्याच्यानंतर सन्माननीय आपण उपमुख्यमंत्री म्हणून परत आणि वस्त्रोद्योग मंत्री म्हणून आदरणीय नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी 27 हॉर्सपॉवरच्या आतल्या उद्योगाला 1 रुपये प्रति युनिट विजेमध्ये आणि 27 हॉर्सपॉवरच्या वरच्या उद्योगाला 75 पैसे प्रति युनिट विजेमध्ये सवलत देण्याचा निर्णय जाहीर केला. अध्यक्ष महाराज, याच्यानंतर सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री इचलकरंजीमध्ये, इचलकरंजीला लागून कोरोची म्हणून आहे, त्या गावात आले होते. आम्ही तिथं त्यांना ही आठवण करून दिली. त्या व्यासपीठावर 8 मार्च, मागच्या 8 मार्चला सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी 1 तारखेपासून, 1 मार्चपासून राज्यामध्ये 1 रुपये 27 हॉर्सपॉवरच्या आत आणि 27 हॉर्सपॉवरच्या वरच्या लोकांना 75 पहिले पैशाची सवलत ही 1 मार्च पासून राज्यात लागू होईल म्हणून सांगितली. ती जाहीर झाली. दादा, एका साध्या विषयामुळे ती लागू होत नाही. काय आहे साधा विषय? टेक्स्टाईल विभागानं जो GR काढला त्याच्यामध्ये एक फॉर्म भरून द्यायला पाहिजे, जो वीज मंडळानं काही कोणीही त्याच्या त्या फॉर्मचं गांभीर्यानं न बघता तो फॉर्म कुठल्या तर सुपीक डोक्यात तो फॉर्म आलाय आणि तो कोणीही राज्यातला उद्योजक भरून देत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. दादा, कॅन्सल करा ना ते. कशासाठी पाहिजे फॉर्म? जी योजना लागू होत नाही अशा पद्धतीचा अडचणी तयार होणारे एखादा विषय असेल तर तो रद्द करायला पाहिजे, ठामपणानं रद्द करायला पाहिजे. मागचा पुढचा विचार न करता सन्माननीय मुख्यमंत्री सांगतायत, आपण सांगता, वस्त्रोद्योग मंत्री सांगतायत आणि ते लागू होऊ नये म्हणून करता किचकट फॉर्म तयार करून ठेवायचा आणि राज्यामधले चांगल्या योजनेचं वाटोळ करायचं हे काम चालू आहे. तो फॉर्म रद्द करा अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि